श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक आणि संस्कार मूल्यावर आधारित या विशेष भागात. आज आपण बोलणार आहोत स्त्रियांनी पतीच्या आयुष्यात भरभराट, यश, आर्थिक समृद्धी आणि कुटुंबात सौख्य यासाठी कोणते उपाय करायला हवेत, जे केवळ परंपरेचा भाग नाहीत, तर ज्यामागे शास्त्र, श्रद्धा आणि अनुभवाची जोड आहे. या उपायांनी अनेक घरांमध्ये सुखशांती नांदली आहे. घराच्या स्त्रीने सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून घरात दिवा लावणं, तुळशीला पाणी घालणं, देवघरात ओंकार मंत्र किंवा सुवासिक धूप लावणं हे केवळ परंपरा नाही, तर संपूर्ण घराचं ऊर्जास्तोत्र वाढवणारं कार्य आहे. असं म्हणतात, ज्या घरात स्त्री सकाळी पवित्र विचारांनी आणि प्रेमाने दिवसाची सुरुवात करते, तिथे संकटही मागं वळून जातात. तुमच्या मनात पतीबद्दल नेहमी प्रेम, आदर आणि शुभेच्छा ठेवा, कारण स्त्रियांच्या मनावर परिणाम पुरुषांच्या कर्मावर होतो. तुमची शुद्ध भावना त्याच भाग्य घडते. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमच्या मनात असा संकल्प असू द्या, माझा पती सतत प्रगती करत राहो, त्याचं आयुष्य सुखी आणि समृद्ध होवो. शुक्रवारच्या दिवशी किंवा दररोज सकाळी तुळशीला पाणी घालून माझ्या पतीला आरोग्य, आयुष्य आणि यश लाभो असा संकल्प करून तुळशीला 11, 21 किंवा 51 प्रदक्षिणा घाला. हा उपाय फार प्राचीन आहे आणि त्याने अनेक स्त्रियांच्या पतीचं आयुष्य उजळलं आहे. सौभाग्यवती स्त्रियांनी करवाचौथ, हरतालिका, वटसावित्री, मंगलगौरीसारख्या व्रतांच्या श्रद्धेने पालन केल्यास पतीचे आयुष्य वाढतं, संकट दूर होतात आणि आर्थिक स्थिती सुधारते. उपवास फक्त अग्नत्याग नसून तो मनशुद्धीचा आणि पतीसाठी प्रेमभावनेचा एक मार्ग आहे. तुम्ही तुमच्या पतीसाठी जे अन्न तयार करता त्यात प्रेम, आशीर्वाद आणि सकारात्मकता असावी. स्वयंपाक करताना भगवानाचे नामस्मरण, मंत्र किंवा माझा पती निरोगी राहो, सुखी राहो असं मनात म्हणणं राहिलं तर त्या अन्नाचं रूपच बदलतं, ते औषध बनतं. कुंकू लावणं हे फक्त शोभेसाठी नसून ते अंजनचक्राला सक्रिय करतं. मंगळसूत्र पतीच्या दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. त्याचा स्पर्श पतीला देखील सकारात्मकता ऊर्जा देतो. बांगड्या घालणं म्हणजे आपल्या हातांनी प्रेम आणि सेवा आणि संस्कार प्रसारित करणं. संध्याकाळी तेलाचा दिवा लावून पतीच्या यशासाठी प्रार्थना करा. यासाठी श्री महालक्ष्मी अथवा श्री रामरक्षा स्तोत्र देखील पठण करता येईल.
ही क्रिया तुम्ही सातत्याने केलीत तर लक्ष्मी देवी नक्की प्रसन्न होते. कधीही पतीच्या कामाबद्दल किंवा यशाबद्दल अपशब्द किंवा नकारात्मक बोलू नका. त्याऐवजी म्हणत राहा, तुमचं काम यशस्वी होईल, तुमचं नशीब उगवणार आहे, माझी प्रार्थना कायम तुमच्यासोबत आहे. या वाक्यात त्याचं मनोबलच नाही तर कर्मशक्तीही वाढतात. शुक्रवारी लक्ष्मी मातेसाठी 5 कमळाची फुलं वाहा आणि पतीसाठी प्रार्थना करा. चंद्रवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र, दही, साखर किंवा पांढरं फळ चंद्राला अर्पण करून माझ्या पतीला मानसिक शांती, यश लाभो असा संकल्प करा. घरात नेहमी देवाचा गंध, मंत्र, गीते ऐकावा. तुम्हीही मानसिक शांतता टिकून ठेवा. तणावाच्या काळात स्त्रीने जर संयम ठेवला तर घर अपयशातूनही यशाकडे वाटचाल करू शकतो. विशेषतः करवा चौथ, हरतालिका आणि सणाच्या दिवशी पतीच्या चरणावर पाणी ओतून त्यांना नमस्कार करा. असं म्हणतात, ज्या स्त्रीने पतीच्या चरणांना स्पर्श केला त्या घरात लक्ष्मी स्वतः चालून येते. गुरुवारी पिवळा रंग वापरा, व्रत ठेवा आणि गुरुदेवाच्या नावे ओम गुरुवे नमा किंवा श्री दत्तात्रय नमा याचा जप करा. या दिवशी केलेली प्रार्थना पतीला उत्तम बुद्धी, निर्णय क्षमता आणि प्रगती देते. रोज रात्री किंवा गुरुवारी थोडं मीठ, हळद घालून नैवेद्य तयार करा आणि त्या नैवेद्याने पतीच्या अंगावरून 7 वेळा फिरवून घराच्या चारही दिशाला फिरवा. हा उपाय वाईट नजरेपासून, दुर्भाग्यापासून पतीचं रक्षण करतो. श्री स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज यांचं नामस्मरण, अन्नदान, साधना हे उपाय घरात प्रेम, समाधान आणि पतीच्या आयुष्यात यश घेऊन येतात. ज्याप्रमाणे सावित्रीने यमराजालाही हरवून आपल्या पतीला परत मिळवलं, त्याचप्रमाणे आजही स्त्रीसुद्धा श्रद्धा, संयम आणि भक्तीने पतीला यशाच्या शिखरावर नेऊ शकते. शेवटी एकच गोष्ट सांगावीशी वाटते, स्त्री ही केवळ पत्नी नसते, ती शक्ती असते. तिच्या इच्छेने, तिच्या प्रार्थनेने आणि तिच्या कृतीने देवतांनाही झुकावं लागतं. म्हणूनच स्त्रीने जर संकल्प केला तर पतीचं नशीब उजळतं. म्हणूनच या सर्व उपाय तुमच्या श्रद्धेने, प्रेमाने आणि सातत्याने करा आणि बघा तुमच्या पतीचं जीवन कसं बदलतं, त्यात भरभराट, सौख्य आणि समाधान कसं वाढतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.